माझ्या सर्व मित्रांनो, महालक्ष्मी आगमनानिमित्त सर्व मित्र, नातेवाईक आणि सगळे सोयरे, सुना, नातू यांना कोटी कोटी शुभाशीर्वाद. आज आमच्याकडे महालक्ष्मी पूजन नाही, कारण सध्या आम्ही सुतकामध्ये आहोत. पण महालक्ष्मी आगमन हे जे आहे, तर काय झालं की शेतं सगळे पिकांनी लडबडलेले असतात, हवेवर डोलतात, शेतकऱ्याचं मनही हवेवर डोलतं. आमचा शेतीप्रधान देश आहे आणि म्हणून या आनंदापोटी ह्या ज्या महालक्ष्मी पूजन आहे हे शेतकरी करतो. आणि याच्यामध्ये जी जो जवळजवळ पूर्ण निसर्गपूजा आहे, पूर्ण निसर्गपूजा आहे. जे काही पूजेमध्ये आहे नैसर्गिक गोष्टी भरपूर आहे. म्हणजे हा जो काही प्रथा आहे किंवा सण साजरे करणे आहे, याच्या पाठीमागे नैसर्गिक गोष्टीचा भरपूर पार्श्वभूमी आहे. म्हणून याला कोणी अंधश्रद्धा समजू नये. याच्यामुळे घरात आनंद तर खेळतोच, पण सामाजिक वातावरणसुद्धा चांगलं असते. गावात घरोघरी महालक्ष्मी असतात, सगळे आरास करतात. मला माझ्या लहानपणीचा सण आठवला की अगदी भरभरून येतं. आता ती परिस्थिती राहिली नाही आहे. असो, मायसेल्फ Ramdas Khandagde. परत एकदा सर्वांना शुभेच्छा. Thank you.